मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे चालक जी भरती आहे मित्रांनो, पुणे चालकची कौशल्य चाचणी संदर्भात वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता इथं पोलीस आयुक्तालय कार्यालय पुणे शहर पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस वाहन चालक कौशल्य चाचणी वेळापत्रक बाबत. तर इथं बघू शकता की पोलीस आयुक्तालय पुणे शहर कार्यालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई चालक पदाच्या वाहन चालवण्याच्या कौशल्य चाचणीसाठी पात्र ठरलेल्या चार हजार पंचवीस उमेदवारांची वाहन चालक कौशल्य चाचणी दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस रोजीपासून घेण्यात येत आहे. त्यानुसार त्या अनुषंगाने दिनांक बघू शकता तेरा आठ दोन हजार चोवीस ते सतरा आठ दोन हजार चोवीस या कालावधीत एकूण अकराशे उमेदवार जे आहेत ते उमेदवार पात्र होणार आहेत. बघा, वेळापत्रकसाठी पात्र होणार आहेत म्हणजे मैदानी जे कौशल्य चाचणीसाठी. तर पोलीस मुख्यालय शिवाजीनगर या ठिकाणी साडेपाच वाजता त्यांना वाहन कौशल्य चाचणीसाठी बिनचूक उपस्थित राहावे. तर त्यांनी इथं माहिती पण देण्यात आलेली आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर त्यांनी इथं दिले दिनांक दिलेला आहे तेरा आठ दोन हजार चोवीस, चेस क्रमांक इथं झिरो एक ते आठशे एक्क्याण्णवपर्यंत. एकूण उमेदवार संख्या दोनशे आहेत. आणि चार आठ सॉरी चौदा आठ दोन हजार चोवीस बुधवार सकाळी पाच साडेपाच वाजता आठशे नव्याण्णव ते एकोणीसशे शहात्तर उमेदवार बघा दुसऱ्या दिवशी वाढलेले आहेत, उमेदवार संख्या तीनशे. आणि पंधरा आठ दोन हजार चोवीस ते सोळा आठ दोन हजार चोवीस एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकतीसशे बेचाळीस स्वातंत्र्य दिनाची शासकीय सुट्टी आहे गुरुवारी, ठीक आहे, पंधरा ऑगस्टला. त्यानंतर सोळाला घेतले आहे तीनशे उमेदवार. तसेच सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी शनिवारी सकाळी साडेपाच ते एकतीसशे त्रेचाळीस ते एक्केचाळीसशे पासष्ट उमेदवार, तर तीनशे उमेदवार इथे घेण्यात येणार आहेत. तर उमेदवारांकरता ही सूचना देण्यात आलेली आहे पुणे पोलिसांतर्फे की बघा, उमेदवारांनी वाहन चालवण्याच्या कौशल्य चाचणीसाठी येताना मैदानी चाचणीकरिता महाआयटीकडून देण्यात आलेले प्रवेशपत्राची कार्यालयाकडील ओळखपत्र, वाहन चालक तुमचा मूळ परवाना, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड, तसेच पास पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला घेऊन जायचे आहे. तिथं कागदपत्र न आणल्यास कौशल्य चाचणीस प्रवेश दिला जाणार आहे नाही. तर बघू शकता तुम्ही महाआयटीद्वारे तुमचं प्रवेशपत्र, Aadhaar card, PAN card, pass pass photo, पाच पासपोर्ट फोटो तुम्हाला घेऊन जायचे आहे. वाहन चालवण्याच्या कौशल्य चाचणी एकूण पन्नास गुणांची तुमची असणार असून चाचणी खालीलप्रमाणे दोन प्रकारांमध्ये होईल. तर हलक्या वाहन चालवण्याची चाचणी पंचवीस गुण, जीप जीप प्रकारातील वाहन चालवण्याचे पंचवीस गुण, पंचवीस पंचवीस पन्नास गुणांची तुमची कौशल्य चाचणी होणार आहे. तर बघू शकता की उमेदवारांना सदर चाचणीमध्ये चाळीस टक्के गुण मिळवून उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. ते उमेदवार चाळीस टक्के गुण मिळवून उत्तीर्ण होतील त्या उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरतील. तसेच कौशल्य चाचणीसाठी केवळ ही वेळ अर्हता चाचणी असून एकूण गुणांमध्ये समाविष्ट केले जाणार नाहीत, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. बघा, तर जे उमेदवार उपरोक्त नमूद वेळापत्रकानुसार त्यांनी नमूद दिलेल्या तारखेस कौशल्य चाचणीकरता उपस्थित राहणार नाहीत, अशा उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत तारीख बदलून दिली जाणार नाही. तर बघा मित्रांनो, हे जे उमेदवार आहेत बघा, हे जे तुमची टेस्ट घेतली जाणार आहे कौशल्य चाचणीसाठी पन्नास गुणांची असणार आहे, पंचवीस पंचवीस. परंतु ही जी ही जी टेस्ट आहे, ही जी कौशल्य चाचणी आहे, याचा तुमच्या शारीरिक आणि लेखी परीक्षेशी काहीही संबंध नाही. ही फक्त तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी, तुम्हाला तुम्हाला तुमची गुणवत्ता तपासण्यासाठी ही घेतली जात आहे. त्यामुळे तुमची लेखी परीक्षा आणि मैदानीची जी तुमची मेरिट आहे त्याच्यावर तुमचं सिलेक्शन अवलंबून असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो पोलीस भरती संदर्भात नवनवीन अपडेट, नवनवीन माहिती आपल्या चॅनलवर डेली आपण देत असतो. डेली नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट माहिती, नवनवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट, नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील पोलीस भरती संदर्भात. तर बघा, भरपूर विद्यार्थ्यांना हा पण प्रश्न पडला आहे की आता पुणे कारागृहाचे हॉल तिकीट कधी येणार आहे. तर पुणे कारागृहाचे पण हॉल तिकीट येणार आहेत मित्रांनो. बघा, ग्रामीणचे झाले, शहरीचे झाले, तर आता कारागृहाचाच नंबर आहे मित्रांनो. कारागृहाचे लवकरात लवकर पण तुमचे हॉल तिकीट जनरेट होतीलच. त्यामुळे तुम्ही रोज चेक करत राहा, एक दोन दिवसाआड चेक करत राहा, जसं तुम्हाला टेक्स्ट मॅस मेसेज माय टीद्वारे दिला जाईल मित्रांनो. बघा, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.